मनुक्याचं सेवन कसं करायचं आहे? मनुके हे रात्री आठ ते दहा मनुके रात्री झोपताना पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर त्यांचं सेवन करायचं आहे. त्याचं जे भिजवल्यानंतर पाणी उरतं ते पाणीही आपण प्यायचं आहे. किंवा जर लहान मुलं मनुका खात नसतील तर तुम्ही मनुक्याचं सूप बनवू शकता. एक ग्लासभर पाण्यामध्ये आठ ते दहा मनुका ह्या रात्री झोपताना स्वच्छ धुवून भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर त्याचं सूप बनवायचं आहे. सूप बनवण्यासाठी तुम्ही मनुके हाताने क्रश करू शकता किंवा मिक्सरमध्ये हलकेसे ग्राइंडही करू शकता आणि पाच ते दहा मिनिटं उकळून नंतर ते पाणी गाळून घेऊन तुम्ही मुलांना देऊ शकता. याची चव वाढण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये जिरे पावडर आणि सैंधव मीठ हे ॲड करू शकता. मनुक्यांचं नियमित सेवन केल्यामुळे काय फायदे होतात ते आपण आता जाणून घेऊया. जर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल, अंगामध्ये रक्त कमी असेल.